नमस्कार, मी ज्योती, JyotisRecipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. navratri मध्ये सलग नऊ दिवस आपले उपवास असतात, त्यासाठी आज आपण उपवासाचा इन्स्टंट क्रिस्पी meduvada कसा बनवायचा हे बघूयात आणि सोबतच उपवासाची चटणी कशी बनवायची हे बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले एक कप वरईचे तांदूळ घेतले आहे. यालाच भगर किंवा उपवासाचे तांदूळ देखील म्हणतात. इथे वरई कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे त्याला लागलेली पावडर निघून जाते. आता वरई मिक्सर पॉटमध्ये टाकून बारीक करून घ्यायची. हे बघा, अशी बारीक व्हायला हवी. वरई अशा पद्धतीने बारीक केल्यामुळे मेदूवडे अगदी क्रिस्पी लागतात. आता वरई बारीक केल्यावर परत मोजून घ्यायची. वरई सव्वा कप होत आहे. आता त्यानुसार पाणी घ्यायचे, म्हणजेच एक कप पिठाकरता दोन कप पाणी. तर इथे सव्वा कप वरई आहे म्हणून आपण इथे सव्वा दोन कप किंवा अडीच कप पाणी घेऊ शकतो. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, यामुळे मेदूवडे बिघडत नाही. इथे मी एक कप पिठाकरता दोन कप पाणी घेते आहे आणि वरई सव्वा कप असल्यामुळे इथे मी परत थोडंसं पाणी इथे ॲड केलेलं आहे, म्हणजे सव्वा दोन कप पाणी इथे मी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची, त्यामध्ये चवीनुसार एक चमचा मीठ, एक चमचा जिरं घालायचं आणि इथे मी मिरची बारीक अशी कापून घेतलेली आहे, ती देखील ॲड करूया. आता पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये एक चमचा रेड चिली फ्लेक्स मी इथे ॲड करते, मिक्स करून घेऊया. हे ऑप्शनल आहे, यामुळे मेदूवडे दिसायला छान दिसतात, त्यामुळे इथे मी ॲड करत आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला एक कप भगरीचं पीठ ॲड करायचं आहे आणि त्याचबरोबर राहिलेलं पीठ देखील ॲड करूया, म्हणजेच की सव्वा कप पीठ इथे मी ॲड केलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. गॅसचा फ्लेम आपल्याला लो ठेवायचा आहे. हे बघा, अगदी अशा प्रकारे पूर्ण पाण्यामध्ये एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवून पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढत असताना मध्ये मध्ये एक वेळा मिश्रण हलवून देखील घ्यायचं, जेणेकरून मिश्रण जे आहे हे तळाशी लागायला नको. बस अशा प्रकारे आता आपण हे मिश्रण बघू शकताय, याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता यावरती परत झाकण ठेवून आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. त्याकरिता इथे मी एक पळी चमचा भाजलेले शेंगदाणे घेतले आहे, एक पळी चमचा सुकं खोबऱ्याचे काप घेतले आहे, त्याचबरोबर एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि दोन इथे मी आल्याचे तुकडे घेतलेले आहे. आलं तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केलं तरीही चालेल. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर देखील स्किप केली तरी चालेल. इकडे उपवासाला कोथिंबीर खातात त्यामुळे ॲड करते आहे. एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला इथे दही घालायचं आहे. आता मेदूवड्याची चटणी जनरली लाल कलरची असते, त्यामुळे इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर देखील घालते आहे आणि हे छान बारीक अशी करून घ्यायची. थोडंसं बारीक करताना पाणी घालायचं, म्हणजे अगदी छान अशी सॉफ्ट बारीक होते. बस उपवासाची चटणी रेडी आहे.
हे बघा, भगरेने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. बस अशा प्रकारे आपल्याला इथे भगर किंवा वरई हवी आहे. इथे जर भगर थोडीशी आसट राहिली तर मात्र वडे आपले बसके होतात, चपटे होतात, खुसखुशीत क्रिस्पी असे होत नाही. आता यामध्ये आपल्याला दोन उकडलेले बटाटे किसून घालायचे आहे. एवढ्या पिठामध्ये तीन ते चार मेंबर आरामात मेदूवडे खाऊ शकतात आणि उपवासाला छान वेगळी टेस्ट देखील आपल्याला मिळते. अशाच प्रकारे इथे मी दुसरा बटाटा देखील किसून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट बारीक असावा. त्याचबरोबर इथे आपल्याला दोन चमचे दही ॲड करायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर उपवासाला खात नसेल तर स्किप केली तरीही चालेल. मीठ आपण पहिले देखील घातलं होतं, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण कणकीचा जो गोळा मळतो बस तशा पद्धतीने याचा एक पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, बस अगदी अशा प्रकारे. आता मी इथे एका फुलपात्रामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी अशा पद्धतीने हाताला लावून घ्यायचं, त्यामुळे वडे बनवताना हाताला चिटकत नाही आणि वडा अगदी छान बनतो. आता जेवढ्या आकाराचा आपल्याला meduvada बनवायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा आणि हातावर अशा प्रकारे त्याला गोल बनवून घ्यायचा. मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने बनवा, म्हणजे अगदी छान गोल गोल आपले मेदूवडे तयार होतील. आता याला आपल्याला मधोमध होल करायचा आहे, तर इथे करंगडीने आपल्याला होल करायचा आहे. करंगडी पहिले पाण्यामध्ये बुडवायची आणि त्यानंतर अशा प्रकारे समोरून आणि मागच्या साईडने दोन्ही साईडने आपल्याला होल करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी सुरेख असा meduvada आपला इथे तयार झालेला आहे. मेदूवड्याला कुठे चीर गेलेली नाही आहे किंवा मेदूवड्याचा शेप देखील बिघडलेला नाही आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे मेदूवडे बनवून घेते. आता आपल्याला मेदूवडे तळून घ्यायचे आहे, त्याकरता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता मेदूवडे तळताना तेल कितपत गरम असावं, तर तेल फुल फ्लेमवरती पहिले गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर जेव्हा आपण मेदूवडे कढईमध्ये सोडतो तेव्हा गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मेदूवडे तेलामध्ये सोडल्यानंतर अशा प्रकारे भरपूर प्रमाणात तेलाचे बुडबुडे तुम्हाला दिसतील. तर हे बुडबुडे जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला मेदूवडे परतवायचे नाही आहे. जर आपण लगेचच परतवायची घाई केली तर मात्र meduvada हा कढईला चिटकू शकतो आणि meduvada तुटू देखील शकतो. तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला चेक करून बघायचं, meduvada जर निघाला तर लगेचच त्याला परतवून घ्यायचं. बस अशा प्रकारे आपल्याला मेदूवडे इथे तळून घ्यायचे आहे. मेदूवडे तळताना गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. लो फ्लेमवर जर तुम्ही मेदूवडे तळले तर मात्र मेदूवडे हे कढईला चिटकू शकतात आणि भरपूर असे तेल मेदूवडे पितील आणि बसके होतील, क्रिस्पी असे होणार नाही. बस अशा प्रकारे मीडियम फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईल तोपर्यंत आपल्याला मेदूवडे परतवून घ्यायचे आहे. मस्त क्रिस्पी आवडत असतील तर जास्त थोडे क्रिस्पी होऊ देऊ शकता. हे बघा, अगदी अशा प्रकारे मस्त असे क्रिस्पी मेदूवडे आपले इथे तळून झालेले आहे. आता याला आपण काढून घेऊया.
अगदी झटपट असे उपवासाचे मेदूवडे तयार झालेले आहे. हे वडे बघून वाटणार नाही की हे उपवासाचे मेदूवडे आहे. हे वडे तुम्ही दह्याबरोबर देखील खाऊ शकता आणि नुसते खायला देखील छान लागतात. तर अशा पद्धतीने झटपट चटणी आणि झटपट असे उपवासाचे मेदूवडे तयार आहे. मी तुम्हाला एक वडा दाखवते. हे बघा, अगदी क्रिस्पी झालेला आहे, आतून सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी. तर मग रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.